અરે રામના આપના બરા વીડિયો ચાલુ આકાશ લોકસભા सेवा चांगली पाहिजे त्यांना शिक्षण मोफत आणि मिळालं पाहिजे असे सगळे जण आपण या एकजुटीनं या ठिकाणी आलोय इथला एसटी एसटी ओबीसी मायनॉरिटी बहुजन वर्ग हिंदू मुस्लिम प्रत्येक जाती धर्मातला माणूस या ठिकाणी आलाय आणि सगळेजण आपण मिळून म्हणतोय की ह त्यासारखा प्रत्येक सर्व सामान्य माणूस लढवतोय म्हणून मना प्रत्येकाने की लढेंगे जर लढेंगे